नमस्कार मित्रांनो, मी आहे Avi Chaudhari. आपण पाहणार आहोत Bombay High Court clerk, peon, driver recruitment दोन हजार सव्वीस ऑनलाईन अर्ज कसा भरायचा. परंतु त्याआधी तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग स्टार्ट करूया. चला तर मग आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवरती जाऊया. तिथे गेल्यानंतर आपल्याला क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथे गुगल ओपन करून Bombay High Court clerk recruitment दोन हजार सव्वीस ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. टाईप करून तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे second line online form Bombay High Court त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा online application for the post of clerk हा एक इंटरफेस आपण त्याला ओपन होतोय. ओपन केल्यानंतर आपण तिथे एक पोस्ट निवडायची आहे आपल्याला. आपण एक क्लर्कसाठी आपण एक ॲप्लिकेशन करतोय. तिथे बघा एक क्लर्कसाठी आपण चॉईस केलेला आहे तिथे. त्यानंतर तुम्हाला ती पोस्ट कुठे घ्यायची आहे, बॉम्बे पाहिजे का नागपूर पाहिजे की औरंगाबाद पाहिजे. मी बॉम्बेसाठी इथे घेतोय. ओके, बॉम्बे. त्याच्यानंतर आपल्याला नेम टाकायचं आहे. तर तिथे नेम आहे तिथे कुठलं आहे, श्री, श्रीमती, मिस, मग तुम्हाला कुठलं टाकायचं आहे. आता समजा मी श्री आहे तर मी ते श्री घेतोय. आता समजा इथे फर्स्ट नेम टाकायचं आहे, इथे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि इथे लास्ट नेम. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस जो तुमचा असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट ऑफ पोस्टल ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा जो तुमचा तुमचा जिल्हा असेल तो तुम्हाला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे. ओके, एरियाचा पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे तुम्हाला इथे. त्यानंतर तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल टाकायचा इथे at the rate Gmail dot com इथे टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुमचा मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा रेसिडेंट फोन नंबर असेल तर तुम्ही रेसिडेंट फोन नंबर टाकू शकता इथे. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे जेंडर निवडायचं आहे. तुमचं मेल फिमेल जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ओके, त्यानंतर नॅशनॅलिटी तुम्हाला इथे इंडियन चॉईस करायचं आहे तिथे. ते केल्यानंतर तुमचं काय आहे, कॅटेगरी ऑफ कास्ट. तर त्याच्यामध्ये कॅटेगरी कास्टमध्ये तुमचं कुठलं आहे, म्हणजे तुमचा जी कॅटेगरी आहे ती कशामध्ये बसते. ओके, तर आपले हिंदू आहे, जो तुमचा असेल हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, जो तो असेल ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. ओके, मी आहे हिंदू, मी सिलेक्ट करतोय. त्यानंतर तुमची कास्ट कुठली आहे, जनरल आहे, अदर बॅकवर्ड आहे, अदर बॅकवर्ड म्हणजे ओबीसी. ओके, आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी आणि शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी, बरोबर आहे. नंतर आहे एन टी आहे, जे असेल ते तुमच्या इथे तुम्ही टाकून द्यायचं आहे. तर मी इथे आहे शेड्यूल ट्राईब टाकतो आहे म्हणजे एस टी. ओके, त्यानंतर तुमची पोट जात टाकायची आहे. आता पोट जात कोणाची आहे, मी आहे हिंदू कोकणा, तरी मी इथे इथे कोकणा टाकणार. ओके, इथे तुम्हाला तिथे टाकून द्यायचं आहे.
त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, तुमची डेट ऑफ बर्थ किती आहे. आता इथे बघा एक मेन्शन केलेलं आहे एक जानेवारी दोन हजार सात, जी एस सी ते तुम्हाला इथे तुमची टाकायची आहे. ओके, तर त्याच्यानंतर त्यानंतर तुमचे इथे जे तुमचं इयर असेल ते तुम्हाला ऑटोमॅटिक इथे मेन्शन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे प्लेस ऑफ बर्थ टाकायचा आहे, तुमचा जन्म कुठे झालेला आहे तुम्हाला इथे ते जन्म ठिकाण टाकायचं आहे. त्यानंतर मेरिटल स्टेटस आहे, तुमचं लग्न झालेलं आहे की नाही झालेलं आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर आहे डिफेन्सिव्ह पर्सन, तुम्हाला इथे नोच करायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे ते इथे मेन्शन करायचं आहे. तर सुरुवातीला आपल्या इथे एस एस सी घेऊ. एस एस सी केल्यानंतर स्ट्रीम जी आहे ते ऑटोमॅटिक इथे आलेलं आहे. आता स्ट्रीम परत तुम्हाला इथे टाकतोय, तुम्हाला एक तीन सब्जेक्ट तुम्हाला टाकायचे आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश, बस झालं तीन बस झाले. त्यानंतर युनिव्हर्सिटी टाकायची तुम्हाला इथे बोर्ड ऑफ युनिव्हर्सिटी, तर आपण इथे मुंबई करणार, जी तुमची असेल ते तुम्ही तिथे टाकू शकता. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे पासिंग इयर टाकायचे आहे, तुम्ही कोणत्या वर्षी दहावीला पास झालेत. माझं मी आहे दोन हजार नऊला पास झालेलं आहे. ओके, त्यानंतर आउट ऑफ मार्क टाकायचे आहेत. आउट ऑफ मार्क आणि टोटल मार्क ह्या याच्यामध्ये भरपूर जणांची गडबड होते. तर तिथे काय आउट ऑफ मार्कमध्ये तुमचं कितीपैकी मार्क आहेत. आता जर काय ॲक्च्युली पकडलं तर सहाशे पैकी माझे होते, तर सहाशे पैकी मला तीनशे पासष्ट गुण मिळालेले आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपण इथे मार्क टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक इथे तुमचे पर्सेंटेज तुम्हाला कॅल्क्युलेशन होऊन जातात. त्यानंतर तुमचा क्लास निवडायचा आहे. तर तुम्हाला इथे आता साठच्या जे वरती असेल तर आपण फर्स्ट क्लासमध्ये आपण मोडलं जातो, तर आपण इथे करणार आणि ॲड करायचे आपल्याला. ओके, ॲड झाल्यानंतर परत आपण जर एज्युकेशन एस एस सीचं असेल म्हणजे बारावीचं असेल तर आपण इथे सिलेक्ट करायचं आहे. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ओके, टाकल्यानंतर इथे पण तुम्हाला सब्जेक्ट टाकायचे आहेत तीन, जे तुमचे असेल ते मराठी, हिंदी आणि इंग्लिश, जे तुमचे असेल तुम्ही टाकू शकता. बोर्ड ऑफ युनिव्हर्सिटी तुम्हाला परत टाकायचे आहे इथे आणि पासिंग इयर टाकायचे आहे इथे आणि इथे आउट ऑफ मार्क टाकायचे आहेत. तुमचे किती आहेत ते तुम्ही इथे टाकून द्या आणि पर्सेंटेज प्लस इथे फर्स्ट क्लास येऊन जाईल, इथे ॲड करून घ्यायचं. ओके, त्यानंतर तुमचं किती ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन टाकू शकता इथे, बी ए, तुमचं बी एस सी असेल जे असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. ओके, त्यानंतर सेम टाकायचे आहे, स्ट्रीम टाकायचं आहे, बोर्ड ऑफ युनिव्हर्सिटी टाकायची आहे, पासिंग इयर टाकायचं आहे, आउट ऑफ मार्क टाकायचं आहे आणि ऑब्टेन मार्क टाकायचे आहेत. ओके, हे तुम्हाला आता समजलं असेल. ओके, तर तुम्ही नेक्स्ट नंतर कॅन्डिडेट डोमिसाईल आपण टाकायचं आहे, कॅन्डिडेट डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र. तुम्ही महाराष्ट्रामधून फॉर्म ॲप्लिकेशन अप्लाय करताय का, तर तुम्हाला येस करायचं आहे. जर आउट ऑफ असेल तर तुम्ही इथे नो करायचं आहे. ओके, तर मी इथे येस करतो आहे. त्यानंतर तुमची लँग्वेज कोणती आहे. ओके, तर रीड, राईट आणि स्पीच. तुम्ही मराठा मराठी तुम्हाला वाचता येत आहे का? यस करायचं आहे. लिहिता येत आहे का? यस करायचं आहे. वाच आणि बोलता येतं का? यस करायचं आहे. सेम हिंदी तुम्हाला वाचता येते का? यस करायचं आहे करायचे आणि बोलता येते का तुम्हाला इथे टिक मार्क करायचे आहे. त्यानंतर इंग्लिश आहे, तुम्हाला वाचता येते का? टिक मार्क करायचे आहे. लिहिता येते का तुम्हाला? टिक मार्क करायचे आहे आणि बोलता येते का? टिक मार्क करायचे आहे. जे तुम्हाला असेल, बोलता येत असेल, लिहिता येत असेल तर ते तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला टिक मार्क करून घ्यायची. ओके. त्यानंतर does candidate work in any government department, तर तुम्ही कुठे काम करताय का, तिथे नाही आपण द्यायचं आहे. ओके. त्यानंतर state particular of typing qualification English. Okay, तर तुमचे टायपिंग झालेलं आहे का, तर इथे आपण तुमची यस किंवा नो असेल तर तुम्ही ते टाकून द्या. ओके. त्यानंतर तुमचा कॉम्प्युटर कोर्स झालेला आहे का, जसं काय एम एस I T आहे, ट्रिपल सी आहे, तर तुमचा असा कोर्स तुमचा कुठं झालेला आहे का, असेल तर यस, नसेल तर नो करून द्या. ओके. तर तुम्ही तुम्हाला यस केलं असेल तर तुम्हाला ते नेम ऑफ कोर्स टाकायचं आहे. बघा इथे सर्टिफाय इश्यू, इथे बघा आहे एम एस I T आलेला आहे. ओके. तर सर तुमचा कोर्स आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. भरपूर कोर्स आलेले आहे तिथे, सी टॅक वगैरे, ते तुम्ही इथे टाकून द्या. ओके. आणि तिथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अदर टेक्निशियल टेक्निकल क्वालिफिकेशन तुमचं आहे का, यस नो तुम्हाला इथे करायचं आहे. ओके. त्यानंतर तुम्ही नेम ॲट एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे का तुमच्याकडे, या असेल तर यस नो तुम्हाला तुम्हाला करायचं आहे. नंतर क्रिमिनल एखादा कुठे तुम्ही आहे का प्रोसिडिंग वगैरे, तर ते तुम्हाला ते पण नोज करायचं आहे. त्यानंतर क्रिमिनल कोर्ट तुमच्यावर कोणतं केस आहे का, ते पण नाहीच करायचं आहे तुम्हाला इथे. परत तुम्हाला डिपार्टमेंट इन्क्वायरी कुठली आहे का, नो नो नो, सगळं नोज करायचं आहे. ओके. त्यानंतर आपल्याला इथे name of the address of two respectable person. Okay, तर इथे आपल्याला दोन साक्षीदारांची आपल्याला नावं द्यायची आहे, ते तुम्हाला ओळखत असाल. ओके, तर कॅरेक्टर सर्टिफिकेट आपल्याला इथे भेटून जाईल. ओके, त्यासाठी आपल्याला इथे नेम ऑफ the person आपल्याला दोन साक्षीदारांची नावे टाकायची आहेत. तुम्ही ते नाव टाका, त्यांचा व्यवसाय काय आहे, तुमचा सेल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याचा परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. परत नेक्स्ट दुसरा पण तुम्हाला सेम टाकायचा आहे, नेम टाकायचा आहे, त्याचा व्यवसाय काय आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पोस्टल ॲड्रेस टाकायचा आहे, परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. हे सर्व केल्यानंतर तुम्हाला एक तुमचे एक डी डी आहे, तो तुम्हाला डी डीसाठी तुम्हाला एक समोर इम्पॉर्ट इम्पॉर्टंट नोट्स आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे बघा साईडला ऑनलाईन एस बी आयची तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला डी डी भरायचा आहे. तो जो डी डी असतो, चलन असतं, ते तुम्हाला तिथे जाऊन आता बी एस सी क्लर्क दोन हजार पंचवीसवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्ही तुम्हाला इथं फर्स्ट नेम टाकायचं आहे, मिडल नेम टाकायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, नंतर address line one, address line two आणि एक्झाम फी तुमची हजार रुपये आहे. ओके, आणि इथे रिमार्कमध्ये टाकायचं आहे. रिमार्कमध्ये तुम्ही टाकू शकता ॲप्लिकेशन फी, एवढं टाकलं तरी ठीक आहे. आणि त्यानंतर इथं रिमाइंडर नेम टाकायचं आहे तुम्हाला इथे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इकडे ईमेल I D टाकायचा आहे. ओके, ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे I have read and agree term and condition आहे तुम्हाला टिक मार्क करायची आहे. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला एक जो कॅप्चा दिलेला आहे तो इथे तुम्ही कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकायचा तुम्हाला नेक्स्ट करायचे आहे आणि जी तुमची ॲप्लिकेशन फी आहे तुम्ही इथे ऑनलाईन भरून टाकायची. ती भरल्यानंतर परत तुम्हाला रिटर्न बॅक यायचे आहे तुम्हाला आणि ते कलेक्ट हे ऑटोमॅटिक असेल त्याच्यामध्ये आणि तिथे तुम्हाला एक रेफरन्स नंबर टाकायचा आहे. तुमचा जो आला असेल ट्रान्झॅक्शन I D तो इथे तुम्हाला रेफरन्स I D टाकायचा आहे. तुम्ही पेमेंट कधी केला आहे ते तुम्हाला इथे डेट टाकायची आहे. डेट टाकल्यानंतर तुम्हाला खालती जी अमाऊंट आहे ते ऑटोमॅटिक शो होऊन जाईल. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. ओके, तर तुम्हाला इथे तुम्ही ओके, त्यानंतर आपल्याला इथे फोटो आणि सिग्नेचर आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. तर अपलोड करता वेळेस तुम्हाला इथे बघा चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फोटो सिलेक्ट करायचा आहे. मी माझा एक फोटो अपलोड करतो आहे इथे, मी हा आहे, मी इथे घेत घेऊ घेतोय. ओके, त्यानंतर तसंच तुम्हाला इथे सिग्नेचर घ्यायची आहे तुम्हाला इथे आणि ती इथे अपलोड करायची आहे. ओके, तर आपल्याला इथे फोटो आणि सिग्नेचर आपल्याला अपलोड करायचं आहे. तर इथे चूज फाईलवरती क्लिक करा. जो तुमचा फोटो असेल तो तुम्ही इथे तुम्ही फोटो घेऊन तुम्हाला ओपन करायचा आहे. परत सेम तुम्हाला सिग्नेचर, सिग्नेचरमध्ये चूज फाईल ओपन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला जे सिग्नेचर असेल तुम्ही सिलेक्ट करून तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. ओके, त्यानंतर केल्यानंतर सिक्युरिटी कोड तुम्हाला जो कॅप्चा असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे, F G K M one four five seven. Okay, आणि इथे ॲग्री करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे.